नमस्कार. सरळ आणि सोप्पी भगवद्गीता या सिरीजच्या सत्तेचाळीसाव्या भागात आपल्या सर्वांचं स्वागत. ज्ञान विज्ञान योग म्हणजेच गीतेतला सातवा अध्याय हा आपण समजून घ्यायचा प्रयत्न करत आहोत. ज्ञान मिळवण्यास आपले इंद्रिये आपली मदत करतात, त्याचबरोबर आपली बुद्धी हे ज्ञान प्राप्त करण्यास सहाय्य देते. हे ज्ञान आपण मिळवले तरी घडणाऱ्या गोष्टींमागे नेमके कोण आहे? आपण की कुठली तरी वेगळी शक्ती? या प्रश्नांची उत्तरे शोधूया आजच्या या भागात. ज्ञानं तेहं सविज्ञानम इदं वक्ष्याम्यशेषतः यज्ञात्वा नेह भूयोऽन्यच् ज्ञातव्यमवशिष्यते. या श्लोकातून Sri Krishna Arjun ला सांगतात की जे ज्ञान मी तुला सांगीन हे ज्ञान ऐकल्यास असे कुठलेही ज्ञान जाणून घेण्यास राहणार नाही. मागच्या भागात आपण सातव्या अध्यायात काय शिकणार आहोत याचा अंदाज घेतला. भक्ती या भावनेबद्दल Sri Krishna Arjun ला सांगणार आहेत. आपण असे म्हणालो की एक टॉर्च जसा आपल्याला प्रकाश देतो, अगदी तसेच आपण हा टॉर्च आता आपल्या आत मनात दाखवून प्रश्नांची उत्तरे शोधूया. ज्ञान म्हणजे नेमके काय? आपली बुद्धी म्हणजे इंटेलेक्ट, आपले इंद्रिये म्हणजे सेन्सेस आणि आपले मन म्हणजे माइंड या तीन गोष्टी वापरून जेव्हा आपण गोष्टी समजतो तेव्हा ते ज्ञान असते. विज्ञान म्हणजे आपल्या स्वयंशिस्तीद्वारे आपण आपल्या अवतीभोवती असलेल्या गोष्टींची प्रत्यक्ष अनुभूती घेतो. ज्ञान is knowledge, while Vigyan is wisdom realized through experience and self discipline. आपण असे म्हणू शकतो की ज्ञान हे दृष्टीद्वारे प्राप्त होते आणि विज्ञान हे अंतर्दृष्टीद्वारे प्राप्त होते. शिकवणीतून आपण ज्ञान प्राप्त करतो, पण विज्ञान हे अंतर्ज्ञानाद्वारे म्हणजे इंट्युशन ह्यातून प्राप्त होते. विज्ञान म्हणजे सगळ्या गोष्टींचे ज्ञान असले पाहिजे असे नाही. परमब्रह्माचा साक्षात्कार होणे म्हणजेच तर खरं विज्ञान आहे, एक प्रकारचे रिअलायझेशन.
आणि हेच विज्ञान, परमब्रह्माचे सत्य कळून येणे, आपल्याला भक्ती ही संकल्पना समजण्यात मदत करेल. श्रीकृष्ण Arjun आला सांगतात की लोक बऱ्याच गोष्टीत परफेक्शन किंवा सिद्धी शोधतात, पण जी व्यक्ती देवत्व प्राप्तीची इच्छा ठेवते तीच सर्वोच्च व्यक्ती. आपल्या मटेरियल वर्ल्डमध्ये परफेक्शन मिळवून आपण परमात्म्याच्या जवळ जाऊ शकणार नाही आहोत. त्यामुळे भक्ती ही संकल्पना समजणे जरा कठीण आहे. भक्ती म्हणजे आपण मंदिरात जाणे, रोज देवपूजन करणे, देवाला वस्तू अर्पण करणे, हे सगळे नव्हे. नेमके भक्ती म्हणजे काय हे श्रीकृष्ण Arjun आला हळूहळू स्पष्टीकरणसह सांगत आहेत. आपले पाच इंद्रिये आहेत. हे पाच इंद्रिये आपल्याला जगातले पंचमहाभूत समजण्यास, अनुभवण्यास मदत करतात. उदाहरणार्थ, आपली त्वचा म्हणजे स्किन आपल्याला स्पर्शाची जाणीव देते. स्पर्शाची ही भावना हवेशी संबंधित आहे. आपले जग हे या पंचमहाभूतांनी बनले आहे. या पंचमहाभूतांची जाणीव आपले इंद्रिये देतात आणि म्हणून आपल्याला आपल्या अवतीभोवती असलेल्या ज्ञानाची प्राप्ती होते. आपल्या भावना या आपल्या मनाशी जोडलेल्या आहेत आणि आपल्या मनाच्या वर आहे आपली बुद्धी. ही बुद्धी आपल्याला काय चांगले आणि काय वाईट ह्याचा अंदाज लावण्यास मदत करते. आणि एखादी गोष्ट, एखादी क्रिया करायची की नाही हे आपला अहंकार ठरवतो. अशा प्रकारे हे पंचमहाभूत, आपले इंद्रिये, आपले मन, आपली बुद्धी आणि आपला अहंकार एकमेकांशी जोडलेले आहेत. श्रीकृष्ण Arjun आला सांगतात की एकाचे व्यक्तिमत्व, इंडिव्हिज्युअलिटी ही त्याच्या मन, बुद्धी आणि अहंकारावर अवलंबून आहे. पुढे ते असेही सांगतात की हे पंचमहाभूत, मन, इंद्रिये आणि अहंकार या आठ गोष्टी प्रकृतीचा भाग आहेत. याचा अर्थ असा होतो की आपल्या नियंत्रणात तसे काहीच नाहीये. आपल्या अवतीभोवती फक्त माया आहे. जे घडतं ते सगळं परमात्म्यामुळे, त्याच्या शक्तीमुळे. याचा आपल्या जीवनावर कसा परिणाम होतो हे जाणून घेऊया पुढच्या भागात. धन्यवाद.